सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी बुधवार सायंकाळी सहा वाजता सेड हालिवली येथील भूषण तुकाराम थोरवे यांच्या निवासस्थानी स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजीराजे भोसले यांचा जन्मोत्सव सोहळा उत्साहात व शिवप्रेमाने पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. सौ प्रमिला दिनकर व जिजाऊ माता मंडळ हालिवली यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर श्री रंभाजी राघो बोराडे व समाजसेवक श्री रामदास बोराडे यांच्या हस्ते छत्रपतींच्या फोटो प्रतिमेचे पूजन संपन्न झाले. सोहळ्याला शिवप्रेमींनी पारंपरिक पोशाखात उपस्थित राहून छत्रपती संभाजी महाराजांप्रती आपली निष्ठा व श्रद्धा व्यक्त केली. या कार्यक्रमामध्ये संभाजी महाराज जन्मोत्सव ही संकल्पना श्री काशीनाथ शिंदे यांनी साकारली होती. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आर्थिक सहकार्य शिवप्रेमी ग्रुप हालिवली कर्जत यांच्या वतीने करण्यात आले. संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते. संभाजी महाराजांच्या पाळणा गीताने व आरतीने सभोवतालच्या परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. सहभागी नागरिकांनी छत्रपती संभाजी महाराज की जय या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. कार्यक्रमाचे आयोजन शिवप्रेमी ग्रुप हालिवली कर्जत यांनी केले होते, तर संयोजनाची जबाबदारी जिजाऊ माता मंडळ हालिवली कर्जत यांनी पार पडली. या कार्यक्रमात विविध वयोगटातील नागरिकांनी हजेरी लावून छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करून दिली. या उत्सवाने नव्या पिढीत स्वराज्य रक्षकांच्या शौर्याचे बीज पेरण्याचे कार्य केले असून भविष्यातही अशा कार्यक्रमातून शिवचरित्र जनमानसात रुजवले जाईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.